Hello friends, welcome to my YouTube channel. तर Rakhi Mahajan Vlogs या माझ्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर हा आहे सकाळचा माझा रुटीनचा व्लॉग. तर सकाळचं माझं रुटीन कसं आहे हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आज. तर उठल्यावर मी आधी ब्रश वगैरे केल्यानंतर गरम पाणी पिते, हळदीचं ड्रॉप टाकून. तर थोडं कोमट पाणी असं पिते. कोमट पाणी पिऊन झालं की मग मी ड्रायफ्रूट्सच्या लाडूचं जे सामान असं म्हणजे सर्व एकत्रच केलेलं आहे, फक्त लाडू नाही बांधले आम्ही त्याचे. तर ते खाते थोडं, म्हणजे एक लाडू एवढं घेऊन. तर लाडू याच्यासाठी नाही बांधले की कारण त्यात गूळ फार कमी घातलेला आहे. अगदी म्हणजे हेल्दी होण्यासाठी गूळ खूप कमी घातलेला आहे, तर त्यासाठी. ते खाऊन झाल्यावर मग दूध करून घेते. दुधात मी घेते प्रोटीन पावडर, जी डॉक्टरांनी सांगितली आहे मला ती. आणि मी साखर घालत नाही दुधात, बिना साखरेचं दूध पिते. म्हणजे साखर गोड जेवढं मला शक्य होईल तेवढं मी कमी खाते यावेळी प्रेग्नन्सीमध्ये, कारण वेट वाढू नये माझं नंतर म्हणून. कारण सेकंड प्रेग्नन्सी आहे, तर सेकंड प्रेग्नन्सीनंतर मोस्ट ऑफ वेट जास्त वाढतं. सो डॉक्टरांनी पण सांगितलं आहे की जर म्हणजे मेंटेन राहायचं असेल तर थोडं साखर कमीच करा. सो मी दूध वगैरे जे काही घेते सर्व बिना साखरेचंच घेते. तर दूध वगैरे झाल्यानंतर ड्रायफ्रूटचा लाडू खाऊन झाल्यानंतर मी इथं आवरून घेते सोफा वगैरे. सोफा कवर्स मी धुतले होते. तर दूध आणि लाडू खाऊन झाल्यानंतर हे रोजच मी थोडंफार आवरून घेते आणि मग त्याच्यानंतर नाश्त्याचं करते माझ्या. तर सोफाचे कवर धुतले होते ते टाकून घेतले छान आणि सोफा क्लीन करून घेतला आहे. त्यानंतर मी भांडी वगैरे लावून घेते आणि मग माझा नाश्ता बनवणार आहे. तर नाश्त्यामध्ये मी डेलीच असं पोहे वगैरे असं म्हणजे जे काय पराठा वगैरे असं नाही खात, तर कधी मी ज्यूस घेते, कधी बनवते नाश्ता असं. तर ज्यूसचं काही सामान असेल तर ज्यूसच घेते मोस्ट ऑफ, कारण जेवणसुद्धा लवकरच करून घेते मी 11-11:30ला. सो एवढं मला भूक लागत नाही की नाश्ता जर भरपेट केला तर मग मला भूक लागत नाही. तर आज मी बनवणार होते कॅरट आणि बीटचं ज्यूस, कारण हिमोग्लोबिन थोडं कमी आहे माझं, तर बीट मला कंपल्सरी खायला सांगितलं आहे डॉक्टरांनी. तर रोज जर जेवणात नाही खाल्लं गेलं तर मी त्याचा ज्यूस करून पिऊन घेते. शिवांशच्या वेळीसुद्धा त्यांनी मला ज्यूस प्यायला सांगितलं होतं, तेव्हा तर डेली एक ग्लास त्यांनी ज्यूस सांगितला होता, कारण तेव्हा हिमोग्लोबिन जे होतं ते खूप जास्त कमी होतं, तर त्यासाठी डेली एक ग्लास बीटचा ज्यूस सांगितला होता. पण यावेळी मी डेली नाही, बट आठवड्यातून एकदा तरी घेतेच आहे. अदरवाईज दुसरे फ्रूट्सचे ज्यूस माझे सुरूच असतात. तर मी इथं कॅरट आणि बीटचा ज्यूस करून घेते, त्यामध्ये सुद्धा मी साखर घालणार नाही आहे. तर साखर घातल्यावर हा ज्यूस छान लागतो चवीला. तुम्हाला जर ट्राय करायचा असेल तर साखर घालून करू शकता, पण मी साखर अवॉइड करते, सो मी बिना साखरेचाच हा ज्यूस पिणार आहे. तर त्यामध्ये थोडं पाणी घालून मग मी ते मिक्सरला करून घेतलं आहे. हे ज्यूसर घेतलं आहे मी असं त्यामध्ये.
तर असा माझा ज्यूस रेडी आहे. तर थोडं अजून पाणी ॲड करून मग मी तो ज्यूस पिणार आहे आता. तर आजचा माझा जो ब्रेकफास्ट होता तो हाच होता, बीट आणि कॅरेटचा ज्यूस. आणि त्यानंतर मग मी घर वगैरे झाडून घेणार आहे, अंघोळ वगैरे करायच्या, मग स्वयंपाक आणि घर पुसायचं. तर ते तर मी जेवण वगैरे झाल्यानंतर आरामात असं घर पुसते. आणि मला केकची ऑर्डरसुद्धा होती, तर मी रात्रीच बेस वगैरे क्रीम बनवून केकला थोडा सेट करून ठेवून दिला होता. फक्त डेकोरेशन बाकी ठेवलं होतं त्याचं, तर त्याचं डेकोरेशनसुद्धा मला करायचं होतं. संध्याकाळी तो केक द्यायचा होता मला. तर अंघोळ वगैरे करून झाल्यानंतर मग मी बनवते जेवण. तर चपाती आणि मटकीची भाजी मी इथं बनवते, मटकी, कोरडी मटकीची भाजी. तर त्यामध्ये मी फक्त कांदा टोमॅटो फ्राय करून त्यामध्ये तिखट आणि थोडा मसाला, गरम मसाला घालून अशी साध्या पद्धतीने ही भाजी करणार होते आणि त्याच्यासोबत चपाती. तिखट, मीठ, हळद घालून त्यामध्ये थोडा गरम मसाला घातला आहे आणि कांदा टोमॅटो परतून मी इकडे मटकी जी होती ती पाण्यात भिजत घालून ठेवली होती आणि ती आता भाजीमध्ये घालून घेणार आहे. आणि भाजी अशीच मी कोरडी भाजी बनवली होती. तर भाजी शिजते तोपर्यंत मी इकडे चपात्या करून घेते. तर प्रेग्नन्सीमध्ये खायचं काय, तर असं मला भूकसुद्धा जास्त लागत नाही आहे अजून तरी, म्हणजे खूप अशी भूक हे खाऊ असं म्हणजे क्रेविंग्स तर अजिबात नाही आहेत. तर जेवण वगैरे स्वयंपाक झाल्यानंतर मग मी माझ्या केकचं डेकोरेशन करून घेणार आहे आणि केक सेट करून ठेवून देणार आहे फ्रीजमध्ये डेकोरेशन वगैरे करून. शिवांशला फार आवडतं मी जेव्हा केक बनवते तेव्हा तो बघायला, तर तो तसं बसतो माझ्याजवळ.